हे ठराव आहे बरं का महापालिकेचा, मी महापालिकेचा ठराव दाखवतोय. हे बघा, सभा वृत्तांत आहे. याच्यात असं म्हणलेलं आहे की ITI मध्ये दोन प्रकार आहेत. पहिल्या प्रकारात शिकाऊ उमेदवार हा विभाग फक्त महाराष्ट्र शासनाच्या ITI मध्येच असतो. हे महाराष्ट्र शासनाचं ITI नाही, तुम्ही पहिले सांगितले, हे महानगरपालिकेचं आहे, नंबर 1. दुसऱ्या प्रकारात शिकाऊ उमेदवारास विभागीय खाजगी ITI मध्ये नसतो. म्हणजे दुसऱ्या प्रकारात शिकाऊ उमेदवारास विभागीय खाजगी ITI मध्ये नसतो. आपलं ITI हे दुसऱ्या प्रकारात येतं, पहिल्या प्रकारात येत नाही. शासकीय ITI नाही, हे महापालिकेचं आहे. पहिल्या प्रकारात मुलींची संख्या जर 1000 पेक्षा अधिक आहे, अशा महाराष्ट्र शासनाच्या ITI साठी बघा, जिथे मुलींची संख्या किंवा विद्यार्थ्यांची संख्या 1000 पेक्षा अधिक आहे, अशा महाराष्ट्र शासनाच्या ITI साठी प्राचार्य पदासाठी वेतन श्रेणी S23 आहे. जे तुम्ही सांगताय S23 श्रेणी कोणाला आहे? महाराष्ट्र शासनाच्या ITI ला आहे. आणि हे महाराष्ट्र शासनाचं ITI नाही, हे महानगरपालिकेचं आहे. दुसऱ्या प्रकारात मुलींची संख्या किंवा विद्यार्थ्यांची संख्या 1000 पेक्षा कमी आहे व इतर ITI प्राचार्य पदाची वेतनश्रेणी, जे तुमचं प्राचार्य पद आहे, तुम्ही विभाग प्रमुख म्हणले ते खोटं होतं मगाचं, हे मला कायदेशीर सांगता येईल. दुसऱ्या प्रकारात 1000 पेक्षा मुलं संख्या कमी असेल तर ITI प्राचार्य पदाची वेतन श्रेणी S20 आहे, S23 नाही. ओके. महानगरपालिकेच्या मोरवाडी ITI मध्ये 600 पेक्षा कमी मुले शिकतात, 1000 नाही तर 600 पेक्षा कमी शिकतात, शिकाऊ उमेदवारही नाही.
600पेक्षा कमी, हां, 600पेक्षा कमी.
नाही नाही, हे त्या जीबीचा ठराव सांगतोय. आता तर आपले 500च्या आसपासच आहे, इथं तर त्यावेळी 600 होते. म्हणजे मी जे मगाशी म्हटलं,
500 दरवर्षीचं ॲडमिशन आहे.
मी जे म्हटलं की आपली गुणवत्ता खाली चालली, तर ह्या जो जीबीचा ठराव आहे त्या 600 आकडा सांगितलाय. आपल्याकडे आता किती आहे? मग तुम्ही सांगितला 500, 500,
500 दरवर्षाचं ॲडमिशन आहे आणि आपली संख्या 800 आहे.
त्यातले 450 पर्यंत भरले.
सर्व मिळून म्हणतो तुम्हाला मी.
तुम्ही मी क्लब करू नका, आपली कॅपॅसिटी 500, पण अजून 450 भरले नाही.
अहो का 500 नाही, हे दरवर्षी ॲडमिशन 500 आहे आणि
ऍडमिशनच की विद्यार्थी संख्या
एकूण संख्या तुम्हाला म्हणतोय मी ती 800 आहे, 784.
तुम्ही क्लब करताय दोन्ही मिळून.
<laughs> नाही नाही,
हा, 600 पेक्षा कमी मुले शिकतात, शिकाऊ उमेदवारही नाही, वेतन श्रेणी S20 हीच असली पाहिजे.
हां,
आणि काय लिहिले बघा त्या ठरावात, काय लिहिले ते तुम्हाला वाचून दाखवतोय. पदरचं बोलत नाही पण तोंडी नाही काय. पण या प्राचार्यांनी स्वतःच्या अधिकारात स्वतःला मोठ्या पगाराची वेतन श्रेणी S23 घेतलेली आहे. त्यामुळे यांनी 20च्या ऐवजी S23ची श्रेणी घेऊन प्रशासनाची फसवणूक केलेली आहे, असं शासनात महापालिकेच्या स्टँडिंग कमिटीचा काय.
अहो मी कुठलीही श्रेणी घेतलेली नाही, मला दिलेली महापालिकेने, मी कशाला घेऊ?
जर तुम्हाला मला सांगा प्राचार्य महोदय, जर तुम्हाला पालिकेनेच पद दिले तर पालिकेच्या स्टँडिंग ठरावामध्ये काय म्हणतायत ते की तुम्ही फसवणूक केलेली आहे.
मी जसं इथं जॉईन झालो तसं मी S23 घेतोय. अहो हे 22चा ठराव आहे, मी तिथं 2010 पासून आहे मी इथं, आणि तेव्हापासून मी 23 घेतो आहे.
तुम्ही एक लक्षात, मी माझ्या पदरचं काय सांगतोय का?
मी पण माझ्या पदरात नाही सांगत आहे, जे आहे ते सांगत.
तुम्ही असं कागद दाखवायचा मला. बघा मी तुम्हाला हे बघा, मी तुम्हाला पालिकेचा स्टँडिंग कमिटीचा ठराव सांगतोय हो, माझ्या पदरचं काय सांगत नाही.
दाखवेल ना, तुम्ही परत या, तुम्हाला पाहिजे तेवढं कागद दाखवेल मी.
बघा परत एकदा दाखवतो.
की पालिकेचा स्टँडिंगचा सभागृह वृत्तांत आहे, त्याच्यात असं म्हटलं की तुम्ही S20 श्रेणी घेताय जी चुकीची आहे, नंबर 1, बरोबर. आता दुसरी गोष्ट तुम्हाला मला विचारायची की आपली ITI ह्याला 7 दिवसाचा आठवडा आहे का 5 दिवसाचा आठवडा आहे? आपलं एमर्जन्सी सर्व्हिसमध्ये पडतं कसं?
आहे प्रशिक्षण इमर्जन्सी नाही आहेत,
मग आता याच्यामध्ये बघा, श्रावण हर्डीकर यांनी एक GR काढला होता, आदेश काढला होता, बरोबर.
इमर्जन्सी नाही आहे,
त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की 5 दिवसाचा आठवडा राहील, शनिवार रविवार सुट्ट्या राहतील. मला सांगायला आपलं अत्यावश्यकमध्ये येतं का ह्याच्यात नियमात बसतं काय?
अध्यक्षमध्ये नाही आहेत.
हां, अत्यावश्यकमध्ये येत नाही. मला सांगा, त्यांनी सांगितलंय की आपल्याला एक GR आहे माझ्याकडं, त्यांनी काय सांगितलंय की सुट्ट्या कोणाला येतं?
हो आहे आहे.
शनिवार रविवारच्या सुट्ट्या. त्या सुट्ट्यांमध्ये व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या नियंत्रणाखाली औद्योगिक प्रशिक्षण संस्था, म्हणजे श्रावण हर्डीकर आयुक्तांनी निर्णय दिला, काय दिला की 5 दिवसाचा आठवडा राहील, पण तो कोणाला वगळून आहे, एक्सक्लुडिंग आहे, तर ज्या कार्यालयांना 5 दिवसाच्या आठवड्याबाबतचे आदेश लागू नाहीत त्या कार्यालयांची नावे काय आहे? व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनाच्या नियंत्रणाखालील औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शासकीय रुग्णालय, चिकित्सालय, पोलीस, कारागृह, पाणीपुरवठा प्रकल्प योजना, अग्निशमन दल, सफाई कामगार यांना 5 दिवसाचा आठवडा नाही, म्हणजे हे वगळून येत, तरी तुम्ही इथं 5 दिवसाचा आठवडा असा घोषित करता. हे शासनाच्या GRचं या नियमाचं उल्लंघन आहे. शासनाने 5 दिवसाचा आठवडा म्हटलंय, पण महापालिकेने ज्यावेळी आदेश काढले त्यावेळी याच्यामध्ये आपली संस्था बसत नाही, तरी सुद्धा आपण 5 दिवसाचा आठवडा असा सुमोटो आपल्याच वतीनं जाहीर केलेला आहे. ही चुकीची गोष्ट आहे. इथं काय म्हटलेलं आहे, या यादीमध्ये निर्देश केलेल्या प्रकारात मोडणाऱ्या इतर कार्यालयांसुद्धा 5 दिवसाचा आठवडा लागू राहणार नाही. कोण म्हणतंय? शासन म्हणतंय. शासनाचा निर्णय काय हा? राज्य शासकीय कार्यालयांसाठी 5 दिवसांचा आठवडा लागू करण्याबाबतचा निर्णय 24 फेब्रुवारी 2020, त्याच्यावर आयुक्तांचं आदेश आहे 26/2/2020, आणि त्याच्यामध्ये सांगितले की ही संस्था त्या 5 दिवसाच्या आठवड्यात येत नाही, तरी सुद्धा तुम्ही 5 दिवसाचा आठवडा सर जाहीर करता. शासनाच्या नियमांचं हे उल्लंघन आहे आणि आपल्या संस्थेमध्ये तुम्ही जे म्हणताय ते पद नाही. आपली श्रेणी S20ची आहे, आपण S23चा पगार घेता असं प्रथम या ठरावात म्हटलं. मी माझ्या पदाचं सर बोलत नाही, त्यामुळे ही पालिकेची एकंदरीत वेगळ्या प्रकारची कॉर्पोरेट फसवणूक मला वाटते. त्यामुळे आपल्याला मिळत असलेला पगार, इतर भत्ते किंवा आपण वाढीव घेतलेले अधिकार हे बेकायदेशीर वाटतात. त्यामुळे आपल्याला शनिवारी सुट्टी नसते, आपण संस्था चालू ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि शासनाच्या त्या म्हणजे शनिवारी इथं दुसरा एक घोटाळा असा आहे मित्रांनो, पालिकेच्या हॉस्पिटल आणि बाकी सगळ्या ठिकाणी ज्यांना सुट्ट्या नाहीत शनिवारच्या ते शनिवारी सुट्टी घेतात, शनिवारी कामावर येतात आणि 2.5 पट ओव्हर टाईम लावतात. ह्या सगळ्या दवाखान्यांमध्ये आणि फायर ब्रिगेडमध्ये वगैरे सगळीकडे असं सगळं चालू आहे. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं काम इथं ITIमध्ये चालतंय आणि खूप काही गोष्टी आहेत मित्रांनो. पुण्यामध्ये हे बघा परत हेडिंग, सगळं ITI चालण्यासाठी लईतले 7 कोटी खर्च लागतो. आता इकडे किती खर्च लागतो हे आपण ट्रेड वाईज माहिती घेऊ, टोटल खर्च घेऊ, मग तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे जसं महापालिकेत जो भ्रष्टाचार फोफावला आहे ना, तो आता शाळा कॉलेज पालिकेची चालतात ना त्याच्यामध्ये सुद्धा हे दनादन दनादन घुसायला लागले. मी वेगवेगळ्या विभागाचे GR आणलेत बरं का. म्हणजे येरवडा इथल्या शासकीय संस्थेला किती खर्च येतो ते मी इथं आणलेले, की 5.5 कोटी 7 कोटीमध्ये त्यांचं होतंय. दुसरं तुम्हाला सांगतो मी, हे आहे शासकीय तंत्र माध्यमिक शाळा सावळी यवतमाळ, त्यांचं सुद्धा कितीमध्ये भागतंय, 4 कोटीमध्ये भागतंय सगळं वर्षाचं बरं का. विद्यार्थी वस्तू खरेदी करणं हे ते दुनियाभरचं, शिक्षकांचा पगार वगैरे हे सगळं असं अलोकेट करून दिलेलं असतंय. एवढ्या कमी खर्चामध्ये तिकडं सगळं होतं, परंतु इकडे मात्र खूप काही खर्च दाखवला जातो. आता सर जो खर्च दाखवला जातो ते जर मी आपले तुमच्यासमोर मांडले तर तुम्हाला चक्कर येईल, प्रेक्षकांना चक्कर येईल, पालिकेच्या कमिशनरला सुद्धा चक्कर येईल. उदाहरणार्थ 2-4 आकडे सांगतो तुम्हाला, मी स्टडी केलेले. अनुक्रमांक 307 आहे, आपण जे खरेदी करतो ना वस्तू वेगळ्या, 307 आहे, 2200 रुपयाची वस्तू आपण 26,400 रुपयाला लावलेली आहे. अनुक्रमांक 309 जो 2200 रुपयाचं मटेरियल, 1200 रुपयाचं मटेरियल आहे ते 64,000 रुपयाला लावलेले आहे. 1200 रुपयाचं मटेरियल 64,000 रुपयाला लावले गेलेले आहे. अनुक्रमांक 23 3,000 रुपयाचं मटेरियल 14,000 रुपयाला लावलेलं आहे. अनुक्रमांक 311 1600 रुपयाचं मटेरियल 6,800 रुपयाला लावलेलं आहे. अशा प्रकारे जर पालिकेच्या संस्था चालत असतील. दुसरं अनुक्रमांक 307 2200 रुपयाची खरेदी असायला पाहिजे, 26,400 रुपये लावलेली आहे. अशा प्रकारे जर भ्रष्टाचार फार शाळा कॉलेज आणि ITI पर्यंत येत असेल महापालिकेच्या, तर मित्रांनो अवघड या देशाची परिस्थिती आहे. त्याच्यातच नीट चालवता येईल. परंतु असं पण प्राचार्य साहेब माझ्या निदर्शनास आले की इथे फक्त वस्तू खरेदी केल्या जातात आणि नंतर त्या भंगारात दिल्या जातात. त्याचा वापर किती होतो, काय होतो याच्याबद्दल काहीही आपल्याकडे नाही. मला तुम्ही आता काय काय वस्तू खरेदी केल्या त्याची माहिती दाखवायची आहे, त्या वस्तू मला दाखवायच्या आहेत. आपला भांडार विभाग जो आहे ना ते मला सगळं चेक करायचं आहे. आपण खरेदी केलेल्या सगळ्या वस्तू ह्या सगळ्या मला पाहायच्या आहेत आणि आपण जे सोलर पॅनल बसवले ते चालू आहे का ते मला दाखवा. किती रुपयाचं बसवलं होतं आपण सोलर पॅनल?
ते स्टोअरमध्ये बघावं लागेल.
कितीला असेल? आपण प्राचार्य आहात ना, तर आपल्याला थोडं जुजबी, मी असं म्हणत नाही की
आता ते इलेक्ट्रिकचा विषय येतो तर ते असणार बसलेलं.
कितीला बसवलं होता? Is it working?
हां.
आपण जाऊन बघूया का?
मला कोणतरी दाखवेल का की सोलर पॅनल बसवलेत, ते चालू आहेत?
बघू शकतो.
चला बरं, माझ्यावर येऊ शकता आपण?
मी आता मला ॲडिशनल मॅडमने बोलवलं आहे, मी चाललो तिकडे.
कुठे?
हेड ऑफिसला.
ॲडिशनल म्हणजे कोण तुमच्या?
सांडबोर मॅडम.
अतिरिक्त आयुक्त 3. मी त्यांचाही मुलाखत घेणार ह्याच सगळ्या प्रश्नांवर.
हां.
ओके, कारण त्यांच्या अंदरमध्ये येतं ना हे.
हो.
तर सोलर पॅनल चालू आहे का त्याची मला माहिती द्या आणि ज्या ज्या वस्तू खरेदी केल्या त्या सगळ्यांचं मला स्वतः इन्स्पेक्शन करायचं आहे.
हां, तुम्ही स्टोरला जाऊन बघा खाली, मी सांगतो ॲड्रेस.
तुमचा कोण जो माणूस असतो तो मला सोबतीला द्या, मी त्याच्यासोबत जाऊन हे सगळं बघेल.
हो.
आहे तेच व्यवस्थित चालवलं तर खूप शासनाचा पैसा वाचेल. उगाच अफाट खर्च केला तर ही पालिका आज 22,000 कोटीच्या कर्जाच्या उंबरठ्यावर आहे, त्यात आणखी भर पडू नये याच्यासाठीचा आमचा हा जनजागृतीचा उपक्रम आहे. पालिकेत ज्या ज्या ठिकाणी असा घोटाळा होईल तिथे आम्ही मित्रांनो पोहोचू.